नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कोरोचीमध्ये व्हाट्सअप स्टेटसवर स्वतःला श्रद्धांजली वाहत तरुणाची आत्महत्या. कोरोचीमध्ये व्हॉट्सॲपवर दोन स्टेटस अपलोड करून एका तरुणाने आत्महत्या केली असल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे त्याने या स्टेटसमध्ये स्वतःला श्रद्धांजली वाहिली होती. शुभम चावरे, वय वर्ष 28 असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. शुभमने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. कोरोचीतील बॅनबेरी टेक्स्टाईल समोर शेतातील आंब्याच्या झाडाला गळफास लावून घेतल्याची ही घटना उघडकीस आली. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी आत्महत्येची नोंद केली आहे. रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी त्याने शेतात आंब्याच्या झाडाला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे आढळून आले. शुभमने आत्महत्या करण्यापूर्वी स्वतःच्या व्हाट्सअप स्टेटसवर दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास लवकरच भावपूर्ण श्रद्धांजली स्वतःला असा मजकूर असलेला स्टेटस व आपली माणसे नाराज झाली की त्यांची आणि आपली शेवटची भेट स्मशानात होते अशा आशयाचे स्टेटस ठेवले. व्हाट्सअप स्टेटसवर अशा दोन प्रकारचे स्टेटस ठेवून स्वतःला भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर असणारा स्टेटस त्याने ठेवला. त्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची घटनास्थळी चर्चा सुरू होती. शुभमचे व्हाट्सअप स्टेटस पाहून त्याच्या मित्रपरिवार व कुटुंबियांना धक्का बसला. माहिती कळताच घटनास्थळी मित्रपरिवार व बघ्यांनी गर्दी केली होती. असल्या प्रकारामुळे घटनास्थळी हळहळ व्यक्त होत होती. तर याबाबतची नोंद शहापूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.